तर मित्रांनो, आपल्या ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. तर लय एका महिन्याच्या बाद आपण डबल ब्लॉग बनवतो. तर महिन्याच्या पहिले ब्लॉग टाकीन, हे आपला सपोर्ट आहे. तर आपण एकटे नाही, हे आपले गँग बी आहे. तर आता चाललो आम्ही फिरायला देवपूर. आमच्याकडे देवप म्हणतात. तर आमचे टकले माणूस, काय एडिटिंग माणूस आहे, काय छपरी माणूस आहे, काय फोटोग्राफर माणूस आहे आणि आम्ही ब्लॉगर माणूस. काढतो आम्ही एका महिन्याच्या नंतर ब्लॉग. तर काय वावराकडे आलो चांगल्यापैकी वावर. तरी आमचे लोक पा कसे चांगले आहे का, तर तुम्हाला पुढचं दाखवूया. चला बा. आम्ही देवपूर जाताना आमचे दोन वानेर वरी चढले. तर चेंदू आहे इथं, तर चेंदू तोडा लागले थोडे खायसाठी. तर आमचे थोडे दोन वानेर आहे वरी. तरी आमचे दादू.
हाय.
तर
सपोर्ट करा, सबस्क्राईब करा.
ते आमचे दीपक भाऊ, हे आमचे आदित्य भाऊ, हे आमचे फोटोग्राफर, एडिटर, सगळ्यात मोठे एडिटर आहे आमच्या गावातले पोरं. तर आम्ही आलो सहज, तुम्हाला पुढं पुढं दाखवूया. चला बाय. तर आलो, तर इकडे आमचा मोबाईल पाहणं चालू आहे फोटो काढून. तर हे आमचे दीपक भाऊचे फोटो चालू झाले. तर आता इथून आराम आराम उतरा लागलो. असं इथं काटे काढणं चालू आहे. बोल ना. हा? इथं फोटो काढायचं होतं तुला. आता रेंज चालली चालली तर डबल फोटो येईल. कुठं रे?
कुठं? याला रोड.
हा, अंधार ओढले, आता जाऊ. काय करू? मित्रांनो, आमचा फोटो काढायचं झालं आणि आता आम्हाला डबल सापडलाय चेंदू. आणि बा, आमचे तोडणं चालूच आहे आता.
तोंड खराब झाला.
हे बा, तोडा लागले डबल. इकडून फिरून तिकडून आलो आणि डबल तोडायला चालू आहे. आणि आम्ही देवजवळ आलो पण आता लवकर. तर हे बघ, तर ते आमचे दीपक उपा लागले आता. काय काय करायचं नाही.
किती नक्की
पिकं सापडा लागले नाही आमच्या भावांले.
ए, मांग बरं.
ए, दगड मारा लागला भाऊ.
सांग रे सर, तू गोटा बिटा हाण ना, गाडी घालतो.
तर इकडे दगड मारणं चालू आहे. तर म्हणाले दगड मारू नका. नाही बा, कुठून चालला बा?
मी गोटा सहित मार.
बा, कुणाला बा, कुठून चालला? हा, लागणार होता भाऊ, दाखवलं असतं. ए, आधी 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 बाजून काडी मारूया आपण एनले.
काडी मारूया आली.
एनले.
काडी मारूया आली.
ले बा, मार बा. कुणाल वाचला थोड्यानं, कुणाल थोड्यानं वाचला.
बंदे कसे आहे ना?
तर इथं जंगलात आलोय आम्ही. आता इथून देव वरी चढल्यावर तर आम्हाला सापडा लागले नाही. कच्चे पच्चे डबल आमचं वाहन चाललं वरी. तर पाहत राहा. ये म्हणाला पिक केलाय का काय? तर काय, आपण ब्लॉग टाकतो कधी कधी, ब्लॉग टाकत नाही, आपलं असं चालू असते. मॅन.
अरे मला इकडे सापडणार आहे टेम्पो.
पहा आमच्या टकल्या टकल्या मॅनची कटिंग पहा. विकट बोलते.
उतरा रे, उतरा रे.
अरे, या उतरायला लागले सगळे भाऊ आमचे. अरे अरे, तर मित्रांनो, इथं घसरून पडणार होतो आम्ही.
चाल रे.
तर
आणि आधा डोळे कोणतरी.
चला वरी.
काय म्हणतं का तिथे रे?
कुणाला कोणतरी.
हे आमचे दीपक भाऊ तिकडून यायला लागले आता.
तुका लावून ते पण.
आणि बघ कुणाल आणि ते.
नाही असली लावून सपकन आता.
हे आमचं दुसरा आला बाबा नेर.
ए! आधाची वडील आली.
पडला या भाऊ, पडला आदित्य भाऊ पडला, लय लागले लय. चांगला पडला पण हा. आम्हाला बोलता येत नाही तर पण बोलायला लागलो. हे खालून लागले दीपक भाऊ. त्यांना माहिती आहे, इकडून चाललं तर लय थकते माणूस. कसं हे पडला लागला. तर आम्हाला मौल बी दिसला. तर मऊ पाहू आता कुठे आहे मऊ. तर मला मऊ उलवायचा माशीच अजून नाही. हे पण मऊ दिसते का तुम्हाला?
ते बाय, ते झाड दिसते का?
हे मऊ आहे.
गपरे शमन्या.
तर आमच्या घरी फोन पण आला.
हॅलो, बोला.
ते मऊ पाहा लागला आता आमच्या घरी.
हॅलो.
तर थकून फुकून बसले आमचे भाऊ. तर आदित्य भाऊ या फोन बोला लागला, डबल मित्राचा फोन आला.
हॅलो, फिराले, सुट्टी होती तर.
तर थकून इथं बसतो आता थोडं, तर तुम्हाला पुढचं दाखवूया. बाय. जवळ आलो आता.
माझ्या असं किती दुसरं वास लांबून पाहिला सर.
तर आमच्या आता इथं चालू आहे nakame kam.
आमचे मोठे.
इथं चालू आहे आमचं. ते बघ आता ते पाण्यात पण पागलं, इथं दगड दगड मारायला लागले.
दे मफरर पाहिजे, मफरर, मफरर.
इथं ते याच्यासाठी चाललंय. आता आम्ही तिकडून आलो डायरेक्ट. हा पडणार होता आता. ए, ऐका रे मित्रांनो, सगळं पाणी उडवलं अंगावर. ए दादे, ऐक रे. ए, ऐक रे बुवा, तू थांब. अरे, तर मित्रांनो, सगळं माझ्या अंगावर पाणी पाणी फेक चालू झालं आता. सगळं धुतलो मी. ए ए, आहे आद्या, ही पकड, हे पकड थोडा आता तू.
आता आम्ही आलोय का?
मित्रांनो, आलो आम्ही देवपूर.
आपण आता एवढं कशाला बोलता?
हे ते पाणी उडवणार आहे. तर हे आमचे आदित्य भाई पुढे गेला पहिलेच. तर हे दादा भाईनं हात टाकला आपल्या अंगावर, पहिले पाणी उडवलं, आता शांत करायला लागले.
फ्री फायर खेळून जातो.
ये.
काय बोलू ते नाही समजत बे.
गाडी नंबर कुठला?
आता देवाच्या आत मंदिरात एंट्री करणार आहे.
काय
तर मित्रांनो, हे पहा.
कोण आहे? चांगलं ना. ओम नाही.
तर आम्ही आता ॲटोकडे जाणार आहे.
हो, सदा येईल, सदा.
आमच्या गावाचे पण लोक येले इथं माहित नाही कशाला.
भूम्याची गाडी.
तर देवाच्या मंदिरावर आलो.
भूम्या येईल काय? गाडी बाबा. भूम्या येईल.
हे आमचे सतीश सध्या भाऊ बसेल ॲटोमध्ये आमच्या गावाचे. हे मंदिराचं काम चालू आहे. लई दिवसाच्या नंतर आलो तर. तर तुम्हाला मंदिराच्या आतमधलं दाखवतो. बाय. मित्रांनो, आम्ही मंदिरात एंट्री करताना चाललो आता. तर आता उतरायला लागलो मंदिरात. तर आमचे गेले आधी त्या बाहेर घंटी वाजवली, हे वाजवा लागले, वाजवली नाही. हां. तर हे आतमधून असं आहे. चप्पल काढून ठेवलं. तर उतरायला लागलो खाली. हे पहा, आता हातपाय धुवा लागले आता. तेव्हा ते त्या पायाला लागलं वाटतं, रक्त निघायला लागलं. अंगावर पाणी नको फिदा दा, ऐकलं दा. हे आमचे दादा भाऊ आले.
मोबाईल पाहिजे भेटला काय?
आम्ही आलो आता ओलांड्यामध्ये. मला येत नाही तर पण हे निघायला लागला ओलांड्यातून आज बाहेर. ए आद्या, हा असं निघेल बाहेर. तर लोक आले, थोडं बंद करूया. डबल ब्लॉग चालू केला. तर या बायाचं नकामी काम चालू आहे आता. तर या बायाचं काय झालं झालं माहित नाही. तर आता चाललं आता वरी. हे दादूचे मित्र भेटले तर दादू त्याच्यात मगन झाला. बोलत चाल रे, चला वरी. तर चाललो आता वरी आम्ही. इच्छा आहे का भाऊ? ब्लॉगर आहे आपण. 550 सबस्क्राईब आहे, सोपं आहे का?
आयडी काय ती?
sushilsunilrathodyt. काय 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 म्हणलं होता?
आयडी काय? पॅन्ट खाली खाली.
मग दुसरं ऐकू आला. तरी देवाला पाय पडूया पहिले. ते दाद्या. चला मित्रांनो, आता माचीस पाहतो आम्ही मोह तरी चालला लगेच. हे आद्या बी चालला. थोडा आतमधलं दाखवतो तुम्हाला येऊ. चला मित्रांनो, ते चालू झालं यांचं काय. ए दाद्या, इकडे चला. ते आतमधलं आमचं चालू आहे नका. आम्ही आलो देवा पाहून कवाचे खात खात चाललो आता सगळे. हे खाणं झालं आणि आता इथंच मऊ डबल हुलवा लागलो आता. आता माचीस आणली, कागद आणलं, सगळं आणलं. आता इथं मऊ आहे माहिती आहे. हे दीपक उचलले आता मऊ हुलवायले. साफसफाई चालू आहे याचं. काय करायचं ते मग मऊ माहीतच असेल.
हे मऊ दिसतंय का भाऊ?
इकडे या. आमची
मऊ दाखवतो थोडं. पण आमची सस्ती स्मार्ट वॉच तर पा.
50 रुपयाची.
50 रुपयाची. हे बा, मोहाच्या भेवान कुठं जाऊन बसला गडी. आणि आमचे मऊ चालू आहे आता धुकरणं.
गोटा उचलला.
आमचे जादू पा, जादू दाखवतो तोंड थोडं.
जादू नाही, दादू आहे.
दादू, दादू, दादू. गलतीन जादू म्हणला मी.
ए यार ते.
तेव्हा ये बा, ये बा, ये नकामे काम चालू आहे याच्या पण. हे आमची धुकरणं चालू आहे इथं.
हे काय दुसऱ्याचे?
ए आद्या.
येडे चाळे.
येडे चाले.
दगड कोसळणे. इकडे दगड कोसळणे आदेवर होणार आहे मोठा दगड खालून.
यांचे दगड फेक चालू आहे आता.
अरे माझ्या.
हे आदित्य भाई तिथून इथे इकडे दगड फेका लागले. आणि हे बा, दादू भाई, काम चालू झालं.
काम चालू झालं.
मग आज
कन्स्ट्रक्शन चालू झालं तसं. माशी चावत नाही आता तुझी.
तर मित्रांनो, हुलवल्यानंतर दाखवतो तुम्हाला, मला बोलता येत नंतर पण. बाय. तर हुलवलं, फक्त कांदा राहिला आतमध्ये. त्यामुळं अशा माश्या तोंडाला चावायला भेव आहे.
अरे.
ते तिथं ते आहे कांदा राहिला ते बा. ए मोस हुलवलं तर पण चालूच आहे. तर पा.
चांगलाच आहे.
कांदा रे लय राहिला का? हरा दे.
एवढा एवढा आहे.
चवळी आहे, चवळी आहे. काही पण. ते दाद्या बाबा कुठून कसं कसं काय लागलं. तर तुम्हाला पुढचं दाखवूया, चला. परंतु माशा पण दाखवतो किती आहे, लय माशा आहे त्याच्यावर. जेव्हा गंज बी बसलं तिथं. दिसायला का माशा तुम्हाला? लय माशा आहे इथं मोहाचे. आणि आमची चालू आहे इथं मोर उडवणं. हा, बोंडे खा, यांचं खाणं चालू पण आहे. सगळं कपडे चिकट झाला.
हात अख्खे चिकट झाले रे मायच्या ना.
दे ना, दर्शक दे, दर्शक दे ना.
दादू.
हे दादू सापडा लागलेलं आहे. आधी लय खाल्लो आणि डबल.
हे पाहू दे, ते मला दे.
हे माशी काढ समोरची.
माशी डसली.
काढ माशी.
काढ ना आता.
तर मित्रांनो,
ए, पाणी पा.
डबल खाल्लो, आधी लय खाल्लो.
मला खायला नाही भेटली पण.
पण कपडे सगळे खराब झाले आहे ना. तर चाललो घरी आता. बाय.